मनोज जरांगे पाटील निवडणूक लढवणार. राज्यात उभे राहिलेले मराठा आरक्षण आंदोलन जिरवायचे नसेल तर मनोज जरांगे पाटील यांना निवडणूक लढण्याशिवाय पर्याय नाही, असे वक्तव्य प्रकाश आंबेडकर यांनी केले. मनोज जरांगे पाटील निवडणूक लढवणार या पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना जरांगे म्हणाले की,
गफलत झाली होती की हे आंदोलनं कसे सगळ्यांना माहीत झालं, जवळपास आपण स्थगित करून त्याचे रूपांतर साखळीत आणि धरणे आंदोलनात गावागावात केलं आणि ज्यांना धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण शक्य असतील राज्यभर अशाच बांधवांनी करावे. कारण सध्या आपण थोडीशी बघतोय कोण आपल्या समाजाच्या विरोधात काय काय षडयंत्र चाललेत, काय चाललेत, आपण जरा शांत चित्तानं त्यांच्याकडे लक्ष देतोय. परंतु पुन्हा एकदा सांगतो की आपले जे 3 तारखेपर्यंतचे रास्ता रोको म्हणजे जिल्ह्यात एकाच टायमाला एकाच वेळी रास्ता रोको ठरली होती, त्या पद्धतीनं आपण ते सगळे राज्यभरातले सध्या स्थगित लग्नामुळं, सॉरी विद्यार्थ्यांच्या परीक्षामुळं आणि खूप मोठे लग्नसुद्धा सगळ्या जाती धर्मांच्या बांधवांचे ते वऱ्हाडसुद्धा सगळं गुंतून पडत इकडंच, म्हणून आपण तो सामाजिक पण काही कार्यक्रम होते बांधवांचे, त्यामुळं ते सध्या पुढं स्थगित केलेले आहे आणि त्याचं रूपांतर आपण धरणे आंदोलनात केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या बांधवांनी त्याकडेही लक्ष ठेवावं. आणि पुढचा उद्याच्याला शक्यतो उद्या मी सुट्टी घेतो आहे गावाकडं 2 दिवसासाठी. एक जवळचे काही लग्न आहेत, जवळचे म्हणजे माझ्या परिवार किंवा नातलगातल्या नाही, समाजच माझा नातलग आणि परिवार आहे, त्यामुळे त्या लग्नालासुद्धा 3 तारखेला जायचं आहे, त्यामुळे उद्या मी डिस्चार्ज डॉक्टरांकडून घेतो.
काल रात्री आनंदराज आंबेडकर आले होते, आपली भेट घेतली. दरम्यान त्यांनी देखील असं सांगितले, गरीब मराठा समाजाला आता सत्तेत येण्याची गरज आहे आणि ते तुम्ही आणू शकता.
त्यांची भावना समाजाच्या प्रती पहिल्यापासून बरोबर आहे आणि आंबेडकर साहेबांनी सुद्धा म्हणजे प्रकाश आंबेडकर साहेबांचे सुद्धा त्यांनी काल तोच विषय केला आहे. परंतु काय असतं की प्रकाश आंबेडकर साहेबांचा शब्द डावलणं थोडं जड जातं, म्हणजे एक माणुसकी म्हणून मला, परंतु मी एक आदरपूर्वक त्यांना आदरपूर्वक माझं म्हणणं आहे सध्या तरी आमचा ज्वलंत मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्यामुळं आपला सगळा फोकस गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना पिढ्यांचं त्यांचं कल्याण होण्यासाठी आरक्षण मिळावं यावरती सगळा फोकस आहे. कारण राजकारण हा त्यांचा आदर ठेवून सांगतोय प्रकाश आंबेडकर साहेबांचा की सध्या तरी नाही, परंतु आदर ठेवून सांगतो माझा राजकीय मार्ग नाही आहे, माझा सामाजिक मार्ग आहे आणि मला समाजासाठी हा लढा मी उभा केलेला आहे आणि या लढ्यातून मला समाजाला 100% पिढ्यांना पार आणि ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्यायची, त्याशिवाय मी हटत नाही आहे सध्या.
आता पूर्ण मविआतून आग्रह धरला जातोय की जालना मतदारसंघातून.
आपण निवडणूक लढवावी, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही बाबा, माझा तो मार्गच नाही. मी आत्ता सांगितलं ना, प्रकाश आंबेडकर साहेबांचा आदर ठेवून, कारण ते पहिल्यापासून समाजाच्या आंदोलनाच्या पाठीशी आहेत आणि पुढेसुद्धा राहणारच आहेत, कारण ते शब्द दिलेले बदलत नाहीत. परंतु तो आपला मार्गच नाही आहे. ज्वलंत मुद्दा माझ्यासमोर सध्या मराठा आरक्षणाचा आहे, कारण मला समाज हा माझ्यासाठी मोठा आहे. मी समाज सोडून बाकीच्यांना काहीच मला त्याचं वाटत नाही. मला समाज खूप अगोदर महत्त्वाचा
पाटील साहेब, तुम्ही नेहमी म्हणता समाज माझा मालक आहे आणि समाजाच्या शब्दाच्या पलीकडे मी नाही. जर समाजातूनच मागणी आली समाजातूनच की तुम्ही राजकीय म्हणजे प्रवास सुरू करावा आणि अख्खा समाज तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि त्यांनी जर डिमांड केली, ह्याच्यात काही बदल होऊ शकतो भूमिकेत आरक्षणाच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर?
आहे. जर तरचा काय उपयोग नाही जर तरला, परंतु समाज माझा मालक हे सत्य आहे, परंतु मार्गच तो नाही आहे माझा. म्हणजे मी काय नाही का ते लय उतावळा नाही आहे की हेच पाहिजे तेच मिळालं पाहिजे त्याच्यासाठी आंदोलन केलं. हे आंदोलन खरं गोरगरीब मराठ्यांचे लेकरं, कष्टकऱ्यांचे मराठ्यांचे पोरं मोठे झाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी ही जीवघेणी झुंज सुरू आहे. आणि हे आयुष्यभर माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत राहणार आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब गुंतत नाहीत मला तोपर्यंत ही झुंज सुरूच राहणार आहे. हो, त्यांचा डाव जोवर यशस्वी होत नाही तोवर मी लढणार आहे आणि ते यशस्वी करतील 100% त्यांचा डाव. त्यात ते माहीर आहेत डावं टाकण्यात आणि लोकं गुंतवण्यात. ते 100% देवेंद्र फडणवीस गुंतवतील, कारण तशी प्रक्रियासुद्धा सुरू आहे. आमच्या शहागड परिसरातले काही मला फोन आले, म्हणजे प्रत्यक्ष येऊन सांगितलं काही नाही की 10-12 जणं परवासुद्धा मुंबईला नेले होते. बहुतेक त्यांचा अहवाल तयार होत आला आहे वाटतं, मला गुंतवायचा अहवाल तयार होत आला आहे वाटतं, म्हणजे चौकशीच्या आधीच. चालू आहे, ठीक आहे, बघूयात.